नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी थोडीशी वेगळी आहे, म्हणजे अशी वेगळी नाही म्हणता येणार. मी बुलढाणाजवळ चिखली खेडा आहे, तिथं काही दिवस मी कॉलेजला होते आणि तिथून मेहकर जवळ आहे आणि तिथून लोणार. तर लोणारच्या तेव्हा असं लोणार अगदी खेड्यापेक्षाही खेडं लोणार. तर मी तिथे शिकवायला काही दिवस होते. तर ते थोडंसं पाड्यावरचे लोक राहायचे, आदिवासी पाडा म्हणतो ना तसे ते लोक होते. तर ती पाड्यावरची भाकरी मी शिकली. तर आपण आज आता पाड्यावरची भाकरी बघूया. खायला अतिशय उत्कृष्ट लागते. कदाचित ती चुलीवरची असेल, स्मोकिंग फेल स्मेल त्याला असेल, त्यामुळे मला ती आवडली. मला त्यांनी बोलवून खाऊ घातली आणि छान अशी कडक कुरकुरीत असते. तर चला आपण बघूया. त्याचं प्रथम मी तुम्हाला सामान दाखवते. हे सामान मी घेतलं आहे. हे ज्वारीचं पीठ आहे, हे मी नाचणीचं पीठ घेतलं आहे. थोडेसे तीळ मी घालणार आहे, हळद घालणार आहे, हिंग घालणार आहे, मीठ. आणि पाड्यावरची भाकरीमध्ये त्यांनी हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि मीठ असं वाटून, थोडी कोथिंबीर असं वाटून घातलं होतं. ते वाटण मी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये ज्या काय औषधी भाज्या येतात त्यापैकी एक भाजी चिरून ते घालतात. अशी ही भाजी चिरलेली. तर आता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. मी थोडंसं पाणी इथे गरम करायला ठेवते, कारण भाकरीचं पीठ भिजवायला मला गरम पाणी हवं. आता आणि त्यांनी ज्वारीचंच पीठ घेतलं होतं. आणखीन बाकी तर मग मी फक्त डाएट रेसिपी करायची म्हणून रागीचं पीठ घेतलं. दोन पीठं मी एकत्र केली आहे. आता हे आपण हे एक कप मी ज्वारीचं पीठ घेते आणि एक कप मी रागीचं पीठ घेते. दोन्ही पीठं आपण एकत्रच घेऊया. एकतर ही डाएट रेसिपी होते आणि समजा तुम्ही केली आणि तुम्हाला आवडली तर मुलांना पण तुम्ही खाऊ घालू शकता. खूप छान लागते, म्हणजे मला तेव्हा खरंच आवडली ती. तर आता हे मी घेतलं आहे पीठ, यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया.
भाकरीच्या हिशोबाने तीळ मी घालते. तीळ वगैरे काही त्यांनी घातले नव्हते, हे उगीच आपलं माझं काहीतरी पौष्टिक पौष्टिक असा प्रकार. त्यांनी तीळ काही घातलं नाही, हळद मात्र त्या बाईंनी घातली होती म्हणून मी हळद घालते. आणि त्या बाईंचंच बघून मी भाकऱ्यांमध्ये हळद घालायला लागले. आणि हा हिंग माझा नेहमीचा, बाधू नये, आपण व्यायाम करत नाही त्यांच्यासारखे शेतातले. आणि हा मसाला जो त्यांनी मला सांगितलं होता की हा मसाला घातल्याने भाकरी छान लागते. बरं, दुसरी गोष्ट त्यांचं म्हणणं काय आहे ते याच्यासोबत म्हणजे मी म्हटलं कालवण किंवा तुम्ही भाजी काय खाता, तर त्या हसल्या. त्या म्हणे आम्ही कोरड्यास खातो. कोरड्यास म्हणजे काय, तिखट किंवा मिरच्या अशा वाटायच्या, थोड्याशा तेलावर सताळायच्या आणि त्या खायच्या. तर आपल्याला काही, मला नाही वाटत ते आपल्याला शक्य असेल. आता मी यामध्ये मला काही त्या औषधी भाज्या वगैरे काही मिळालेल्या नव्हत्या किंवा मिळत नाहीत आपल्याला इथे शहरात, तर ही मेथी, आणि मी मात्र माझ्या भाकरीत तूप घातल्याशिवाय भाकरी कधी करत नाही, त्यामुळे मी एक चमचा तूप घालणार आहे. त्यांनी तूप वगैरे काही घातलं नव्हतं, मी फक्त आतून एक चमचा तूप हे घालून घेते आणि नंतर भाकरीचं पीठ मळलं की मग थोडंसं त्यावर वरती थोडं तूप लावते. आता हे मला माहीत नाही आहे, छान त्यांच्या चांगल्या केल्या होत्या, थापूनच भाकरी केली होती आणि तसंच खातात ते, असं काही त्याच्याभोवती कालवण वगैरे असं काही नसतं जास्त. आता हे मी कालवून घेते, हे चांगलं पीठ आता मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे सगळं मी मिक्स करून घेतलं आहे आणि मला जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी मी टाकून घेणार आहे, एकदम पाणी मी टाकू शकत नाही. हे पीठ मी मळून तुम्हाला दाखवते. मी हे गरम पाणी यात टाकलेलं आहे. हे पीठ मळून मी दाखवते तुम्हाला. माझा हा गोळा असा मळून तयार झाला. ॲक्च्युली मी हे असं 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 मळते, ते असं पीठ मळायला वेळ लागतो, उगीचच व्हिडिओ लांबला असता म्हणून मी तो थोडा वेळ जरा थांबले, बाकी काही नाही. आता हे आपली ही भाकरी तर भाकरीचं पीठ तर तयार झालेलं आहे आणि आता हे आणखीन थोडंसं चोपडं मी करून घेणार आहे, तरीसुद्धा भाकरीला रागीच्या पिठामुळे चिरा जातील असं मला वाटतंय. तर आता याच्यावर मी पुन्हा थोडंसं थोडंसं तूप वरून टाकून हे छान चिकन करते. आता त्या लोकांची पाड्यावरची भाकरी काय तूप वगैरे जास्त नसतं, हे फक्त हे आपलं आहे, हे मी केलेलं आहे. कारण आणि भाकरीबरोबर मी काही ते त्यांचं कोरड्यास खाऊ शकले नाही. कोरड्यास म्हणतात ते, ते फार लाल मिरचीचं वगैरे ते काही मला गेलं नाही. मी नुसतीच भाकरी खाल्ली. पण त्यानंतर घरी येऊन मी जेव्हा तशीच भाकरी केली, मी घेऊन गेली ती औषधी भाजी आणि खाल्ली, तर माझ्या यजमानांनाही मी खाऊ घातली, तर ती आम्हाला दोघांना फार आवडली. अर्थात चुलीवरच्या भाकरीसारखी चविष्ट नव्हती, पण ठीक आहे, पण चांगली लागली, छान लागते ही भाकरी. आता आपण मी आता ही भाकरी थापून घेते एक तव्यावर. त्यांच्या त्या औषधी भाज्यांची नावं पण माहीत नसतात. तर आता ही भाकरी मी थापून घेते आणि मग आपण ती भाकरी तव्यावर घालूया. तवा तापायला ठेवते. आणि मी भाकऱ्या अगदी छोट्या छोट्या करते, मला मोठ्या भाकऱ्या जमत नाहीत, पण छोट्या भाकरीचाही प्रयत्न म्हणजे पहिलेपासूनच छोट्या भाकऱ्या, मोठे मला जमत नाही भाकरी. या भाकरीला चिरा मात्र तेव्हाही गेल्या होत्या आणि आत्ताही रागीची भाकरी म्हटलं की माझ्या भाकरीला चिरी जाते. भाकरी उचलून तव्यावर टाकूया.
दुसरी भाकरी थापून घेते. पाड्यावरची भाकरी आपली झाली. मेथीची पानं तव्यावर भाजली जातात आहे, त्याचा छान खमंग वास सुटलाय. या भाकरीबरोबर खायचं काय तर ते पण मी तुम्हाला दाखवते आता. अर्थात मी काही त्यांच्यासारखी ती कडक चटणी वगैरे दाखवणार नाही आहे त्यांची पाट्यावर वाटलेली. मी साधी तुम्हाला आपली दह्यातली चटणी मी दाखवते. ही भाकरी आपण आता काढून घेऊ. आपली भाकरी झाली आहे.
आता ही भाकरी आपली झाली. या दोन भाकऱ्या आणि आता या भाकरीबरोबर काय खायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. मी थोडंसं दही घेतलेलं आहे. हे दही आणि आता याच्यामध्ये थोडं साखर मीठ मी टाकणार आहे आणि शेंगदाण्याची चटणी झाली. भाकरीबरोबर खाण्यासाठी हे थोडंसं माझं कालवण तयार झालं. आता यामध्ये ही थोडी साखर, एक चमचा साखर. माझा चमचा खूप लहान अस आहे किंवा मी लहान चमचे फार वापरते आणि साखर माझ्या स्वयंपाकात फार फक्त शिजवण्यापुरती असते, त्यामुळे साखर, हे थोडं मीठ. आणि आता मी यामध्ये शेंगदाण्याची चटणी टाकणार आहे. कालच्या रेसिपीमध्ये मी शेंगदाणा चटणी, शेवग्याच्या शेंगाची आमटी दाखवली होती, तर ही बघा, ही शेंगदाण्याची माझी चटणी.
थोडी कोथिंबीर. आता मी गॅस बंद करते, भाकरी मी काढून घेते. आता हे डाएट फूड झालं, कारण ग्लुटन फ्री रागी पण आपण घातली आहे त्याच्यामध्ये, बरोबर आहे. आणि इथे दही आणि शेंगदाण्याची चटणी. बस, आता आपण आपली प्लेट छानपैकी सजवूया. ही भाकरी, पाड्यावरची भाकरी आणि ही चटणी. बघा किती सुंदर आपलं आपली डिश तयार झाली आहे. गरम गरम तुम्ही सकाळी नाश्त्याला पण ही डिश देऊ शकता. फार सुंदर ही भाकरी फार अप्रतिम लागते. म्हणजे मी त्याचं चवी मी सांगू शकत नाही, पण त्यांच्या औषधी भाजीची वेगळी चव असते. कुल्फाची भाजी म्हणजे चिवळीची भाजी, जेव्हा त्या त्याला तुम्ही लहान घोळ म्हणता, बारीक घोळ म्हणता, ती तीसुद्धा टाकून त्याचीसुद्धा भाकरी त्या पाड्यावर होत असे, कारण त्यांचा पाडा आमच्या शाळेच्या बाजूलाच होता, त्यामुळे मला ते सगळं माहीत आहे. तर आता धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. अक्षरशः हे डाएट फूड आहे, कारण याच्यामध्ये कुठेही तांदूळाचं पीठ, मैदा, कॉर्नफ्लोअर, कणिक काहीही घातलेलं नाही. आणि त्या बाईंनी नुसत्या रागीच्या भाकरी केल्या होत्या एक दिवस, एक दिवस नुसत्या ज्वारीच्या. मी हे दोन्ही पिठं घरी आल्यावर मिक्स केली आणि त्याची भाकरी केली. त्या औषधी वनस्पतींची फार सुंदर चव लागते, ती काही आपल्याला येऊ शकत नाही, म्हणून मी आज याची मेथीची घा भाजी घातली. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझ्या व्हिडिओ हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. आणि माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कमेंट्स जरूर भेजिए. धन्यवाद.